उरणमधल्या यशश्री शिंदे हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी दाऊद शेखला पोलिसांनी अटक केल्यानंतर या प्रकरणात धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. मंगळवारी सकाळी कर्नाटकातून दाऊदला अटक केल्यानंतर त्याला रात्री उशिरा न्यायालयात हजर करण्यात आलं. तसंच त्याच्या चौकशीसाठी न्यायालयानं त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडीही सुनावली आहे. त्याच्यावर हत्येसोबतच अॅट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. दाऊदनं हत्येची कबुली दिली असून त्याच्या चौकशीत धक्कादायक माहिती पोलिसांना मिळाली आहे. दाऊद आक्षेपार्ह फोटोवरून यशश्रीला ब्लॅकमेल करत असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे दाऊदच्या चौकशीत या प्रकरणाचा सगळा उलगडा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यशश्री हत्या प्रकरणात दाऊद शेखच्या अटकेनंतर काय काय झालं, पोलिसांना कोणते नवे धागेदोरे सापडले, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 25 जुलैला उरणमधून बेपत्ता झालेल्या यशश्री शिंदे या 22 वर्षीय तरुणीचा मृतदेह 26 जुलैच्या मध्यरात्री सापडला. या हत्येचा मुख्य आरोपी दाऊद शेख असल्याचं समोर आल्यानंतर दाऊदच्या अटकेची, त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी यशश्रीच्या घरच्यांकडून आणि स्थानिकांकडून करण्यात आली. त्यानंतर 4 दिवसांच्या अथक प्रयत्नानं पोलिसांनी दाऊद शेखच्या कर्नाटकातून मुसक्या आवळल्या. कर्नाटकातल्या गुलबर्गा जिल्ह्यात अल्लर गावातून नवी मुंबई पोलिसांनी त्याला मंगळवारी सकाळी अटक केली. त्याच्या अटकेनंतर प्राथमिक चौकशीत त्यानं यशश्रीच्या हत्येची कबुली दिली. तसंच दाऊद आणि यशश्री एकमेकांना ओळखत होते. त्यांनी 25 जुलैच्या दुपारी भेटायचं ठरवलं आणि या भेटीत वाद झाल्यानं दाऊदनं यशश्रीची चाकून वार करून हत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली. दाऊदच्या अटकेनंतर उरणसह नवी मुंबईतील नागरिक चांगलेच आक्रमक झाले. त्यांच्याकडून सातत्यानं दाऊदच्या फाशीची मागणी करण्यात येते. त्यासाठी संतापलेल्या नागरिकांनी मोर्चाही काढला होता. एकंदरीतच ही तणावाची परिस्थिती बघता दाऊदला कर्नाटकातून मुंबईत आणल्यानंतर त्याला न्यायालयासमोर हजर करणं हे पोलिसांसमोरचं मोठं आव्हान होतं. त्यामुळं पोलिसांनी सावधगिरीची भूमिका घेतली. आरोपी दाऊदला बुधवारी उरण कोर्टात हजर केलं जाणार असल्याचं सांगण्यात आलं. पण मंगळवारी रात्री दाऊदला मुंबईत आणल्यानंतर रात्रीच्या रात्रीच नवी मुंबई पोलिसांनी त्याला कोर्टासमोर हजर केलं. तसंच पोलिसांनी कोर्टाच्या लोकेशनमध्येही बदल केला. दाऊदला उरण कोर्टासमोर हजर न करता पोलिसांनी त्याला पनवेल कोर्टासमोर हजर केलं. दाऊदनं यशश्रीची हत्या का केली, या कटात आणखी कोणाचा सहभाग आहे का याची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी दाऊद शेखच्या पोलीस कोठडीची मागणी कोर्टासमोर केली. त्यानंतर पनवेल कोर्टानं आरोपी दाऊद शेखला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात पोलिसांकडून दाऊद शेखवर भारतीय न्याय संहितेच्या कलम 103 अंतर्गत हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यासोबतच यशश्रीला शिवीगाळ केल्यामुळं दाऊदवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गतही गुन्हा दाखल करण्यात आलाय.
दाऊदवर गंभीर गुन्हे दाखल करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा देण्यासाठी पोलीस प्रयत्न करत असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या दाऊदचा ताबा बेलापूर पोलिसांकडे असल्याची माहिती मिळते. दरम्यान दाऊद शेखला ताब्यात घेतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणाबाबत आपण नवी मुंबई पोलीस आयुक्तांशी संवाद साधला असून आरोपी दाऊदला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. तसंच हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवलं जाणार आहे. हे प्रकरण हाताळण्यासाठी आपण ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आली आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणात पोलीस आरोपी दाऊद शेखची कसून चौकशी करतायत. दाऊदनं यशश्रीच्या हत्येची कबुली दिली असली तरी त्याला त्याचा कोणताही पश्चाताप नसल्याचं सांगण्यात येत आहे. तिनं लग्नाला नकार दिल्यामुळं तिची हत्या केल्याचं दाऊदनं पोलिसांना सांगितलंय. पोलीस या प्रकरणातील प्रत्येकाची कसून चौकशी करतायत. 25 जुलैला यशश्री ऑफिसमधून तिच्या मैत्रिणीकडे जाणार असल्याचं तिच्या घरच्यांनी पोलिसांना सांगितलं होतं. त्यानुसार पोलिसांनी त्या मैत्रिणीचाही जबाब नोंदवून घेतलाय. दाऊदला भेटायला जाण्यापूर्वी यशश्रीची मनस्थिती कशी होती, तिचे हावभाव काय होते, तिला कुणाचे फोन येत होते का, ती कोणाशी बोलत होती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलीस तिच्या मैत्रिणीकडून जाणून घेत आहेत. तसंच तिनं दाऊदला भेटायचा निर्णय का घेतला, यशश्रीनं दाऊदबद्दल आपल्या मैत्रिणीला काही सांगितलं होतं का, याचीही माहिती पोलीस घेत असल्याचं समोर येत आहे. राज्य महिला आयोगाकडूनही यशश्री शिंदे हत्या प्रकरणाची दखल घेण्यात आली आहे. Uran पोलिसांकडून या हत्येबाबतचा अहवाल आयोगानं मागवलाय. तपासात काय प्रगती आहे हे जाणून घेण्यासाठी तपासाचा प्रगती अहवाल सादर करण्याचेही निर्देश महिला आयोगाने पोलिसांना दिलेत. त्यामुळे यशश्रीच्या हत्या प्रकरणात आरोपी दाऊद शेखला कठोर शिक्षा देण्यासाठी आता वेगानं हालचाली होत असल्याचं दिसून येत आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून आणि माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. 2019ला यशश्री अल्पवयीन असताना टॅक्सी ड्रायव्हर असलेल्या दाऊदनं तिच्यावर अत्याचार केले होते. त्यावेळी त्याच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याची रवानगी तुरुंगात करण्यात आली होती. दाऊदवर झालेल्या या कारवाईनंतर त्याच्या वडील आणि भावाचा मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूचं कारण कळलं नसलं तरी दाऊदच्या अटकेचा त्यांना मानसिक धक्का बसला होता आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती काही माध्यमांनी दिली आहे. कोविड काळात दाऊद शेख जामिनावर बाहेर आला आणि कर्नाटकात आपल्या आजोळी निघून गेला. तिथं त्यानं ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करायला सुरुवात केली होती. पण तुरुंगातून बाहेर आल्यानंतर दाऊद यशश्रीला कॉल करून तिला सातत्यानं ब्लॅकमेल करत असल्याची माहितीही समोर येते. आरोपी दाऊद शेखकडं यशश्रीचे काही आक्षेपार्ह फोटो होते आणि त्यावरूनच तो यशश्रीला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. त्यामुळेच घाबरून यशश्री त्याच्या संपर्कात होती आणि म्हणूनच ती 25 जुलैला त्याला भेटायला गेली.
त्यावेळी यशश्रीनं लग्नाला नकार दिल्यामुळं दाऊदनं निर्घृणपणे तिची हत्या केल्याचा संशयही पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतोय. तसंच यशश्रीमुळं आपल्याला तुरुंगवास भोगावा लागल्याची सूडभावनाही दाऊदच्या डोक्यात असल्यानं त्यानं तिची हत्या केल्याची माहितीही देण्यात येते. अजून एक धक्कादायक गोष्ट पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. यशश्रीला भेटण्यासाठी दाऊद 23 जुलैला नवी मुंबईत आला होता. तेव्हा तो त्याच्या एका मित्राकडे राहत होता. दाऊदला भेटून मार्ग काढण्यासाठी यशश्रीनं त्याला भेटायचं ठरवलं होतं. तेव्हा तिच्या एका मित्रानं दाऊदला न भेटण्याचा सल्ला दिला होता. दाऊदची मानसिक अवस्था बरोबर नसल्यामुळं त्याला न भेटण्याचा सल्ला तिच्या मित्रानं दिला असल्याचं सांगण्यात आलंय. पण तरीही यशश्री दाऊदच्या तावडीतून आपली सुटका करून घेण्यासाठी त्याच्याशी चर्चा करायला गेल्याचं काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांमध्ये सांगण्यात येत आहे. यशश्रीची हत्या केल्यानंतर दाऊद घटनास्थळावरून पसार झाला होता. यशश्रीचा मोबाईल फोन गायब आहे. घटनास्थळी तिचा फोन आढळून आलेला नाही. पुरावे नष्ट करण्यासाठी दाऊदनं तो लपवला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. पोलीस याच फोनचा शोध घेत आहेत. यशश्रीचा फोन आढळल्यास त्यातून अनेक बाबींचा उलगडा होऊ शकतो. कदाचित याच फोनमधील चॅटिंग किंवा अन्य संभाषण या प्रकरणात महत्त्वाचा पुरावा ठरू शकतात. या सगळ्या प्रकरणात पोलीस दाऊदची सखोल चौकशी करत असून त्याला कठोर शिक्षा देऊन यशश्रीला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतायत. यशश्रीच्या हत्येनंतर तिच्या कुटुंबियांची अवस्था बघवत नाहीये. फक्त 22व्या वर्षी आपली मुलगी गमवावी लागल्यामुळं तिच्या आई-वडिलांना शोक अनावर होतोय. दाऊदला फाशी देण्याची मागणी यशश्रीच्या कुटुंबियांकडून करण्यात येते. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होणार, दाऊदला फाशीची शिक्षा मिळणार का, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.